बूथ विजय अभियान असं एक अभियान पक्षाने आमचा देश पातळीवर सांगितलं आहे थोडक्यात अशा आहे की तीन एप्रिल तीन मतल, ते नऊ एप्रिल प्रत्येक बूथवर तीनशे सत्तर मतं प्रत्येक बुथच्या प्रमुखांनी त्याच्या टीमच्या सहकार्याने वाढवावी अशी कल्पना आहे मग ती कशी वाढवायची तर आम्ही हे सगळं स्पेसिफिक बुथला धरून आहे किंवा त्या पूर्वची आमची जी वन प्लस थर्टीची टीम आहे त्या टीमने घरोघरी संपर्क करायचा आहे त्याच्यामध्ये मोदीजींच्या कार्यकाळामध्ये झालेलं पंतप्रधान म्हणून झालेली विकास कामं ही त्यांना सांगायची वेगळ्या वेगळ्या समाज घटकांसाठी जे काही योजनांच्या माध्यमातून मिळालेलं लाभ आहे त्या लाभार्थींचा संपर्क करायचा आहे आणि वेगळ्या वेगळ्या महिला युवक असे काही वेगळ्या स्तरातल्या लोकांना स्पेसिफिक बैठका करायची आणि त्या माध्यमामधून हा सहा दिवसांचा आमचा उपक्रम आहे की ज्या योगे वेगळ्या वेगळ्या अगदी अक्षरशः चालली म्हणजे आमचे जे पन्नाप्रमुख आहेत त्यांना रोज आम्ही त्याचा अहवाल विचारला जाणार आहे त्यांच्याकडनं जा त्यांनी केलेला प्रवास दिलेल्या भेटी त्या म्हणजे त्याची सगळी दोन या सगळ्या गोष्टीचा तपशील घेऊन आम्ही एक व्यापक संपर्क हे काही मतदार विना राहू नये अशी मोहीम या निमित्ताने पक्षाच्या वतीने करतोय या लोकसभा क्षेत्रात साधारण उलट आपण जहा पिताना नक्की देतो परंतु तुम्ही म्हणता ती सूचना पण व्हॅलिड आहे बघा असं आहे की हे खूप पर्सनल होईल कुणालाही पण कुठल्याही निवडणूक असू दे कुठलेही युद्ध असू दे कुठलेही त्याचे काही नियम निश्चितपणे पाळले गेले पाहिजे आणि पक्षामध्ये बांधील एकाने बोललं की दुसरं त्याला उत्तर देणं हे तुम्ही म्हणता तसं ऍक्शनला रिॲक्शन असं हे नाही मला काय मिळत शकत नाही तुम्ही तुमच्या उमेदवाराला तुम्ही शकता त्या मग तुम्हाला फरक दिसला असेल ना तुम्हाला फरक दिसला असेल निश्चितपणे हा नाही दिसला म्हणून त्याने आम्ही प्रश्न विचारला कालच भाषण आहे तू विचारला म्हणून बोला असं काय कधी कधी काय होत कम्पल्सन होत एखाद्याने आता तुम्ही एखादा प्रश्न विचारला तर मला उत्तर देणं भाग पडत मी उत्तर नाही ऐका ना मी उत्तर नाही दिलो तर माझ्या सायलेन्सचा अर्थ तुम्हीच परत लढला शकता त्यामुळे कधी कधी असं होत किंवा ठीक आहे पण तुमची ही सूचना देखील आपण लक्षात घ्या तुमच्या संयमाचे जेव्हा